नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड शहरातील ताजा घडामोडी. उमरखेड शहरातील महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून जनशक्ती पॅनल या पक्षाच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. तसेच हनुमान मंदिर येथे प्रचाराचे नारळ मान्यवरांच्या हस्ते फोडण्यात आले.
साहेबांचा जो विश्वास दाखवला त्या सर्व विश्वासावर आम्ही पूर्णपणे उमरखेड साहेबांची पूर्णपणे सेवा चालू विश्वास सुंदर, स्वच्छ आणि सुंदर असं पाहिजे.
मला लढवायची आहे. चर्चा ही भैया अनेक झाल्या, कांबळे साहेब झाल्या की पक्ष कोणता मोठा कोणता लहान.
एक प्रश्न निर्माण झालेला आहे की 26 तारखेला चिन्ह वाटप होणार आहे आणि मग ती साधारणतः आपल्याला 2 ते 3 वाजेपर्यंत वेळ आपलं चिन्ह निश्चित होण्यासाठी जाणार आहे. त्यानंतर त्याचं प्रिंटिंग होईल. 27, 28, 29 आणि 30 तारखेला सायंकाळी 5 वाजता प्रचार बंद होणार आहे. तर ह्या दरम्यान आपलं चिन्ह जे आहे ते काही लोक आपण बघतो की चिन्ह दाखवल्याशिवाय, कुठलं बटन दाबायचं दाखवल्याशिवाय त्यांना ते लक्षात येत नाही. त्यामुळे आपण त्यांचे कार्टून वर हे तयार करणार आहोत सिम्बॉल, आणि ते आपल्याला प्रत्यक्ष घरी घरी जाऊन जे अशिक्षित मतदार आहेत त्यांना
काँग्रेसनं बघितलं नाही भाऊ. आम्ही सर्व नेते मंडळीने एकत्र बसलो आणि निर्णय घेतला की उमरखेडचा विकास झाला पाहिजे आणि लोकांची मगरुरी आणि आरेरावी थांबली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण एकत्र आलेलो आहोत. उमरखेडचा विकास हेच आपलं ध्येय आहे आणि विकासासाठी आपण झटणार आहोत आणि याच गोष्टीवर आपण लोकांना मतदान मागायचं आहे. मतदान मागताना माझी तुम्हाला एकच रास्त मागणी आहे, कोणताही वार्ड घ्या, समजा उदाहरणार्थ वार्ड क्रमांक 1 असेल, तिथून सुरुवात करू तर आपले वार्ड क्रमांक 1 मध्ये 3 उमेदवार आहेत. एक वर जयंताई आहेत, खाली संदीप भाऊ आहे आणि तिसरा रोडे आहे. यांच्यासाठी मतदान मागायचं आहे आपण. तुम्ही असं म्हणू नका की रोडेंनी मलाच मतदान द्या, दोघांना सोडून द्या, किंवा जैन मलाच म्हणायचं की मला मतदान द्या, बाकीच्या खाली सोडून द्या, असं म्हणू नका. असं जर केली तर आपण आपल्याशीच गद्दारी केल्यासारखं होईल आणि आपला पॅनल जसे जसा खाली येईल. आपला पॅनल जर वर न्यायचा असेल तर तिघासाठी मतदान मागायचं. प्रत्येक वार्डातल्या सगळ्या उमेदवारांनी माझे हात जोडून
कार्यक्रमाचे अध्यक्ष तातू देशमुख होते. यावेळी ॲडव्होकेट संतोष जैन, साहेबराव कांबळे, नंदकिशोर अग्रवाल, तालिबभाई, गोपाल अग्रवाल, ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे, सतीश नाईक, अजय नरवाडे इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी तिन्ही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.